दरवर्षी आपण वारीमध्ये सहभागी होत असता, वारी जेव्हा प्रस्थान करत असतो, नेमकं काय मागणं मागितलंय महाराजांनी?
जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखीचं प्रस्थान आज होतंय. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन मोठ्या संख्येनं शेतकरी बांधव या वारीमध्ये सहभागी होतात. मी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या चरणी प्रार्थना करत की जो बळीराजा आहे तो सुखी होऊ दे. पाऊस काही भागामध्ये कमी आहे, तो पाऊस वेळेवर आणि चांगला पडू दे, जेणेकरून त्या बळीराजाला समाधान मिळेल आणि वारकरी ज्या उत्साहाने या वारीमध्ये सहभागी होतात तो उत्साह कायम असाच राहू दे, अशा प्रकारची प्रार्थना.
आपण राज्य सरकारचे प्रतिनिधी म्हणून मुख्यमंत्री आज येणार होते, ते येणार आहेत का किंवा काय कारण होतं?
राज्याच्या मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी येण्याचं कबूल केलं होतं, परंतु राज्य सरकारचं अंतरिम बजेट आज असल्या कारणानं माननीय मुख्यमंत्री येऊ शकले नाही. परंतु वारकऱ्यांच्या प्रती किंवा Dehu आळंदीच्या प्रती मोठी श्रद्धा राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांची आहे. या ठिकाणी सुविधा पुरवणं, इंद्रायणी नदी स्वच्छ करणं याच्यावरती ते स्वतः नियंत्रण करतात. मला खात्री आहे येणाऱ्या कालावधीमध्ये मुख्यमंत्री नक्कीच या जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या भूमीमध्ये येऊन नतमस्तक होतील.
आपण म्हणजे वारकऱ्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे वारीमध्ये सहभागी होण्याविषयी, त्याचबरोबर एक नाराजी देखील आहे. इंद्रायणी नदी सारखी प्रदूषित होत आहे, फेसाळत आहे आणि त्यामुळे वारकऱ्यांचा आरोग्य धोक्यात आलेला आहे. याकडे आपण कसं पाहता, राज्य सरकारकडे काय म्हणता?
मी तुम्हाला सांगतो, इंद्रायणी नदी स्वच्छ करण्याच्या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे यांनी पावले उचललेली आहेत. राज्याचे उद्योगमंत्री उदयजी सामंत यांना त्या बाबतीमध्ये सूचना दिलेल्या आहेत आणि जेवढे केमिकल मिश्रित पाणी किंवा ग्रामीण भागातील गावाचं पाणी नदी पात्रामध्ये जातं त्याला एस टी पी उभं करून देण्याच्या संदर्भामध्ये P M R D आणि राज्य सरकार यांच्या माध्यमातून पावलं स्वतः मुख्यमंत्र्यांनी उचललेली आणि येत्या काही कालावधीमध्ये तो प्रकल्प पूर्ण होईल आणि इंद्रायणी नदी अस्वच्छ होते, दूषित पाणी मिसळतं, त्याच्यावरती उपाययोजना राज्य सरकारच्या माध्यमातून केल्या जातात.
ओके, राज्य वारकऱ्यांना काय सांगाल, ते नाराजी व्यक्त करत आहेत, त्यांना म्हणजे काही दिवस.
बघा, गेल्या अनेक वर्ष अनेक सरकार येऊन गेली, कुणी महत्वाचे पावलं उचलले नाही. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी महत्वपूर्ण पाऊल याही अगोदर या इंद्रायणी स्वच्छ नदीच्या करण्याच्या संदर्भात उचललेलं आहे. त्याच्या बाबतीमध्ये अनेक बैठका झालेल्या आहेत आणि एस टी पी करण्याच्या संदर्भामध्ये सौर ट्रीटमेंट प्लांट गावोगावी करण्याच्या संदर्भामध्ये खास करून औद्योगिक विभागामध्ये करण्याच्या संदर्भात राज्य सरकारने पावलं उचललेली आहेत. त्याला काही अवधी जाणार आहे, परंतु राज्य सरकार आणि माननीय मुख्यमंत्री याच्यामध्ये दक्षतेने त्या गोष्टीकडे पाहतात.